लावून ठेवा
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. दो चार पाच सौ पिटेंगे तो दो चार पाच सौ पिटेंगे तो मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे दो चार पाच सौ में बिकेंगे तो अरे हमारी मांग है अरे नगर परिषद मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे होश में आओ, होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ. अरे हमारी मांग है.
अ, गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही नगर परिषदमध्ये शिवला निवेदन दिलं होतं की बा तात्काळ हे गड्डे बुजायचं काम करा, पण ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनाचं स्वरूप असं की या रोडवरती रस्ते येणारे जाणारे शाळकरी विद्यार्थी आणि या महिला या रस्त्यानं भरपूर वाहतूक आहे, तरीसुद्धा या रोडचं काम होत नाही आहे. आणि गे आता येणाऱ्या काही दिवसापूर्वी येणाऱ्या दहा ऑगस्टला आपल्या संत गजानन महाराज संस्थांची या गावामध्ये या संत नगरीमध्ये पालखी येणार आहे, तरीसुद्धा यांनी या याचा मान ठेवून संत गजानन महाराजच्या पालखीचा मान ठेवून येणाऱ्या दहा ऑगस्टपर्यंत तरीसुद्धा या रोडचं काम पूर्ण केलेलं पाहिजे, अन्यथा या रोडचं काम झालेलं नाही ते ह्याचा याच्या स्वरूपपणे आणि तीव्रपणे आम्ही आंदोलन करू आणि या नगरपालिकेचा आणि या नगर परिषदचा तीव्र आंदोलन करू आणि निषेध करू.
तुम्ही याच रस्त्यावर आंदोलन करू राहिले की शहरातल्या इतर खड्ड्यासाठी आंदोलन करू राहिले?
नाही, सर्व शहरातल्या सर्व रस्त्यावर आम्ही आंदोलन करू. आणि आज आमचं जे आंदोलन होतं अनोखं आंदोलन होतं. आम्ही ना या खड्ड्यामध्ये बेश्रमचे झाडं लावून आम्ही हे आंदोलन केलं, कारण हे जे नगर परिषद आहे हे बेश्रमच आहे. कारण की आतापर्यंत त्यांना आमचं जे प्रश्न होते ते मार्गी लावलेलेच नाही आहेत. या खामगाव नगरीतले लोक त्रस्त झालेले आहेत या खड्ड्यांमुळे.